नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष प्रशांत दादा कदम यांच्या संकल्पनेतून सबंध महाराष्ट्रभर महाविद्यालय येथे शाखा अभियान राबविण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस सोलापूर शहराच्या वतीने प्राथमिक स्वरूपात सुरुवात करण्यात आली. वालचंद महाविद्यालय येथे राष्ट्रवादी विद्यार्थी महाविद्यालय शाखेचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शहराचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या शाखा उद्घाटन उपक्रमाचे आयोजन विद्यार्थी शहर अध्यक्ष पवन पाटील व शाखा अध्यक्ष नागेश हाडलगे यांनी केले होते. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, तुषार जक्का, आशुतोष नाटकर, दत्ता बडगंची, इरफान शेख, विद्यार्थी अध्यक्ष पवन पाटील, प्रिया पवार, कांचना पवार, कांचन पवार, शाखा अध्यक्ष नागेश हाडलगे, आयान शेख, राम भोगे, विकी धाकपाडे, दीपक हिप्परगे, विठ्ठल एरझल, संतोष माने, बिपिन घोडके, रितेश चौगुले, तम्मा डाबरे, वरुण कोंतम, साहिल तंबोळी, मल्लिकार्जुन अगडी, अविनाश हजारे, विशाल अगडी, अक्षय जाधव, बालू घंटे आदी पदाधिकाऱ्यांसह विद्यार्थी उपस्थित होते.